घटना ही अत्यंत दुःखदायक आहे आणि त्याच्यात ज्या अडीचशे लोक ऑन the spot गेलेत, प्लस त्या हॉस्टेलमधली काही लोक गेले आहेत असं कानावर येत आहे. तर फायनल नंबर मला वाटतं आज संध्याकाळी किंवा उद्यापर्यंत पूर्ण क्लिअर होईल. अतिशय धक्कादायक घटना आहे आणि त्याच्यात माझे एक सहकारी विजय रुपानीजी गेले. विजय रुपानीजी आणि मी राज्यसभेत एकत्र काम केलं. त्यानंतर रुपानीजी राज्यसभा सोडून मुख्यमंत्री म्हणून गुजरातला गेले. त्यानंतर अनेक वर्ष अतिशय रुपानी फॅमिलीचे आणि आमचे कौटुंबिक संबंध अतिशय सुसंस्कृत माणूस. म्हणजे विजय रुपानी त्या क्रॅशमध्ये होते, मला विश्वासच बसत नाही. हे खूप दुर्दैवी आहे आणि मी मनापासून देवाचरणी एवढीच प्रार्थना करेन की त्या सगळ्या कुटुंब त्यांच्यावर एवढं मोठं संकट कोसळलंय त्यांना ताकद देव आणि जे आपल्यातून या दुर्घटनेत गेले त्यांना मनापासून श्रद्धांजली अर्पण.
विमानात टेकऑफ होतं, त्याच्या आधी सगळ्या चाचण्या ज्या आहेत ते पार पडतात. विमान जे आहे ते रिटर्नला जाणार होतं. जवळपास दीड लाख लिटर फ्युएल जे आहे ते विमानामध्ये होतं, कारण लांब पल्ल्याच्या
माझा विश्वास आहे की राममोहन नायडू हे अतिशय सिव्हिल एव्हिएशनचे जबाबदार मंत्री आहेत, युवा मंत्री आहेत, चांगलं कामही करतायत. त्यामुळे माझा विश्वास आहे की सविस्तर त्याची इन्क्वायरी होईल.
काही भविष्यामध्ये अशा घटना घडू नये याच्यासाठी नक्की काय उपाययोजना ज्या आहेत?
सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात
बघूया ना, आत्ता तर ऍक्सिडेंट झाला आहे तर त्यामुळे अनबिलिव्हेबल, आम्ही त्याच्यातूनच रिकवर होतो आणि साजरं करण्यासारखं अर्थातच काही नाहीच आहे.
सोशल मीडिया असेल, ट्विटर ट्विटर माध्यम असेल, त्यात मोठ्या प्रमाणात होम मिनिस्टर असेल, एव्हिएशन मिनिस्टर असेल.
कारण का रिपोर्ट काय येतोय तो आधी बघूया आपण. आता एअर इंडिया ही प्रायव्हेटाइज्ड कंपनी आहे, त्यामुळे आता त्यांनी काय केलंय, त्यांना विकत घेऊन बरेच दिवस झालेले आहेत आणि नक्की कशामुळे हे झालं हे ह्याच्यासाठी मला वाटतं आपण त्या रिपोर्टची मागणी मी करते आणि मला विश्वास आहे, मला राममोहन नायडूंवर विश्वास आहे, युवा मंत्री आहेत आणि त्याच्यामध्ये ते जबाबदारी मंत्री आहेत, त्याच्यामुळे त्या रिपोर्टची वाट बघूया आपण.
आज raj thackeray आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये भेट झाली. काही दिवसांपासून चर्चा आहे की दोन ठाकरे एकत्र येतात, मात्र आज मुख्यमंत्र्यांची भेट होती. raj thackeray खरंच भाजपच्या बाजूने जातात का, कारण लोकसभेला त्यांनी पाठिंबा दिला होता किंवा भाजपकडून raj thackeray साथ घातली
एकतर एका पंचतारिका हॉटेलमध्ये ओपनली दोन लोक जेव्हा भेटतात, तुम्ही सकाळी जसा चहा पिता ना मित्रांबरोबर तसंही असेल ना. आणि साधारणपणे ना मोठ्या हॉटेल्समध्ये ब्रेकफास्ट खूप चांगला असतो आणि मोठा असतो. कदाचित ब्रेकफास्टला भेटले असतील, आपल्याला काय माहिती.
नाही, मात्र ते त्यांच्या घरी भेटू शकले असते, मित्र टपरीवरती भेटतात, मात्र पंचतारांकित
मग काय झालं, मित्र टपरीवर पण हो, पण अरे ते मुख्यमंत्री आहेत, मुख्यमंत्री टपरीवर कसे जातील, त्यांची सिक्युरिटीचा इश्यू नाही. आणि ओपनली गेले, सगळा ताफा घेऊन गेले, त्याच्यात काय खुल्लेआम भेटले हॉटेलमध्ये, त्याच्यात गैर काय,
मेसेज काय द्यायचा त्यांना या भेटीतनं?
uddhav thackeray आणि raj thackeray एकत्र यायच्या चर्चा होत्या.
त्याच्यात काय? अरे दोन लोक भेटले त्याच्यात गैर काय?
नाही नाही याच्या मागे पॉलिटिकल मेसेज आहे असं नाहीये ते.
राजकीय लोक भेटतात आणि आगामी महानगरपालिकेच्या
असं मला मला तरी मला कसं
एवढं सोपं नाही.
निवडणुकीवरती आणि
कळणार की कुठला पॉलिटिकल मेसेज?
दोन्ही ठाकरे एकत्र येत असताना जाणीवपूर्वक raj thackeray मुख्यमंत्र्यांना भेटणं यातनं कुठेतरी ज्या प्रयत्नांना खीळ घालणं आहे की पुन्हा बार्गेनिंग पॉवर वाढवून घेऊन हे सगळे उलट.
या दोन्ही ठाकरे एकत्र येतात.
तुम्हाला सांगू, मग असा काही मी विचार करत नाही. मला असं वाटलं दोन मित्र आहेत, सकाळी ब्रेकफास्टला भेटले, त्याच्यात गैर काय? आणि ओपनली भेटलेत, काय चोरून कुठे भेटलेले नाहीत, त्याच्यामुळे त्याच्यात गैर काय?
नाही, पण मित्र एकदा भेटले होते तर दुसरीकडे मनसेचे नेते जे आहेत ते उदय सामंतांना पण भेटत होते, म्हणजे एकाच वेळी.
त्याच्यात काय, मी अकरा दिवस आता गेले, त्याच्यात तीन भाजपचे नेते होते, म्हणून काय होतं. आता आम्ही डेलिगेशनवर एकत्र होतो, congress चे दोन लोक होते त्या डेलिगेशनमध्ये, इकडे congress टीका करत होती, तिकडे दोन नेते मोठे माझ्या बरोबर होते. असं काय नो, म्हणजे आता दोन लोक भेटले वेगळ्या पक्षाचे म्हणून काहीतरी कट कारस्थान चाललंय असं कशाला, लोक असेही भेटू शकतात ना.
कसलं कट कारस्थानाचं नाही ताई.
देवेंद्रजींवर वेगळ्या पद्धतीने बघितलं जातं, कारण आपण बघतोय गेले काही दिवस घर फोडणं, पक्ष फोडणं, तुम्ही देखील ते अनुभवले.
त्याची सवय झाली आम्हाला.
म्हणजे देवेंद्रजी हे करतात नेहमी.
देवेंद्रजी असं देवेंद्रजींवर कशाला आपण कुणावरच कशाला नावं ठेवायची आपण. या गोष्टी आजकाल गेल्या दोन अडीच वर्षात महाराष्ट्रात आणि देशात होतात, ते तुमच्याच चॅनल्सनी सगळ्यांना दाखवले, त्याच्यावर वेगळं बोलायची काय गरज नाही.
काल मोदींनी साहेबांच्या तब्येतीची विचारपूस केली किंवा काय तुमच्याशी संवाद झाला किंवा साहेबांविषयी काय सांगितलं?
मी सविस्तर मगाशी मुंबईत बोलले या विषयाबद्दल की माननीय प्रधानमंत्र्यांनी दीड तास त्या दिवशी वेळ दिला सगळ्याच खासदारांना, प्रत्येक खासदाराशी ते वन ऑन वन प्रत्येकाचं मत ऐकून घेतलं. आणि आम्ही मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्सच्या कामासाठी परदेशात गेलो होतो. सरकारने खूप विश्वास टाकून जबाबदारीचं काम आम्हाला दिलं होतं, त्यामुळे सगळे पन्नास पंचावन्न खासदार जे ज्या गोष्टी झाल्या तिकडे किंवा काय फीडबॅक होता त्याचं डीब्रीफिंग होतं खरं.
नाही, ते सगळं खरं आहे ताई, पण त्यामुळे एक वेगळ्या चर्चा सुरू होतात. मी दोन्ही राष्ट्रवादी मनोमिलन राहिलं बाजूला, पण आता तुम्हीच केंद्रात इच्छुक आहात की काय भाजपसोबत जायला, अशा एक चर्चा वेगळ्या वावरात सुरू झाल्या.
अरे लोक तो कहेंगे, लोगों का काम है कहना, लोक बोलत राहतील, त्याच्यात काय, आम्ही आमचं काम करत राहतो. आता माझ्या आता विजय रूपानी दुर्दैवानी आता गेलेले आहेत, त्याच्यानंतर माझ्याच लोकसभा मतदारसंघात पाऊस पडला तेव्हा कांद्याचं नुकसान झालेलं आहे, तिथे बच्चूभाऊ आंदोलन करतायत. शिक्षणाचा एक मोठा प्रश्न आहे, तो पुढच्या आठवड्यात मी वेळ मागितलेली आहे मंत्र्यांची. त्याच्यामुळे अनेक प्रश्न राज्याच्या आणि देशाच्या समोर आहेत. त्यामुळे ही सगळी हे गॉसिप तर चलता रहेगा, पण आम्हाला निवडून कशासाठी दिलंय हे कोर प्रश्न म्हणजे शेतकरी असेल, महिला असतील, युवक असतील, विद्यार्थी. आता ही हगवणेंची केस, आता या हगवणेंच्या केसमध्ये ज्या पद्धतीने हुंडा बळी झालेला आहे, हा खूप गंभीर आव्हान राज्यासमोर एक सामाजिक प्रश्न उभा राहिला की आजही एकविसाव्या शतकात ज्या कुटुंबाला मी जन्मापासून ओळखते, नॉर्मल आपल्या सगळ्यांसारखं कुटुंब, ह्या अशा घरामध्ये जर एका लेकीची हत्या होत असेल आणि ती पण हुंड्यामुळे, हे धक्कादायक आहे माझ्यासाठी. त्यामुळे हे सगळी मोठे प्रश्न आहेत हो या देशामध्ये आणि राज्यामध्ये.
नाही, पण राजकीय टीकेची धार कमी होते असं नाही, कारण विरोधक कुठंच असं स्पेस, कारण यांच्या यांच्यातच चालू आहे, एकीकडे ठाकरे बंधू एकत्र येणार, विरोधकाची भूमिकाच कोणी बजावताना दिसत नाही आम्हाला पत्रकार म्हणून.
आहेत ना, खूप लोक आहेत राज्यामध्ये, त्याची चिंता करू नका. एक सशक्त लोकशाहीमध्ये विरोधक धारेवर धरतात, व्यवस्थित टीका करतात.
ताई, हिंदी में अहमदाबाद में जो प्लेन क्रैश
जो घटना हुई वो बहुत दुर्भाग्य की है. मैं आदरांजलि और श्रद्धांजलि अर्पण करती हूँ और भगवान से इतनी प्रार्थना करती हूँ कि इस समय में जो फैमिलीज ने किसी न किसी को खोया है उसको ताकत दे और हम उनको वापस तो नहीं ला सकते लेकिन उसके दुख में शामिल तो हो सकते.
विजय रूपानी गुजरात के पूर्व चीफ मिनिस्टर भी उस प्लेन में सवार थे, ऐसी जानकारी है.
विजय रूपानी जी और हमारे और मेरे खुद के तो पारिवारिक संबंध रहे हैं. जब मैं राज्यसभा में गई थी, विजय रूपानी जी तब राज्यसभा के मेंबर थे. उसके बाद वो आ, मुख्यमंत्री की उनको जिम्मेदारी उनके पार्टी ने दी. उसके बाद भी हमारा बहुत जाना आना रहा. हमारे पारिवारिक संबंध मेरे उनके साथ रहे हैं. तो मैं मुझे विश्वास भी नहीं रहा है कि आप विजय भाई नहीं रहे.
ncp के सुनील जो मुखिया है सुनील तटकरे स्टेट के, उनके भी कोई रिश्तेदार ऐसी रिपोर्ट्स है क्या आपका कहना है?
मेरे ख्याल से ढाई ढाई सौ लोगों को हमने खोया है और उतना ये ढाई सौ तो प्लेन में थे. वो प्लेन शायद गिरा भी है एक इंस्टीट्यूट पे, वहाँ तो वहाँ के भी बच्चों पे कुछ कई हर्ट है, कई शायद बहुत मिक्स रिपोर्ट्स आ रहे हैं. तो मेरे ख्याल से कल सुबह तक पूरा पिक्चर क्लियर हो जाएगा और हमारी मांग है कि इसकी पूरी इंक्वायरी होनी चाहिए, सेफ्टी फर्स्ट. तो मेरी मांग रहेगी कि केंद्र सरकार ने इस पूरी जो एक्सीडेंट हुआ है उसकी जांच होनी चाहिए.
नाही, हल्ली तुमचे काही स्टेटस आम्ही बघतो, अनेकांना असे गोंधळात टाकणारे वाटतात. नेमकं काय मेसेज तुम्हाला सांगायचं काय कळतच नाही.
अरे सशक्त लोकशाही आहे, त्याच्यात आपल्या पर्सनल स्टॅटसवर पण टाकायला काय प्रॉब्लेम आहे?
नाही, नेमकं कुठे दिशेने चाललंय काय, त्यातनं काही दिशा तुम्ही स्पष्ट करू इच्छिता की एकदा महाराष्ट्राला सांगून टाका. मी
मी महाराष्ट्राच्या पर्यंत आजपर्यंत कधीच काही उलट सुलट बोलत नाही. मी जबाबदारीने बोलते आणि आता मी एम ई एचा ट्रेनिंग घेऊन आली आहे, त्याच्यामुळे मोजकंच बोलायला शिकवलंय मला अकरा दिवसात. त्याच्यामुळे नेमकं बोला आणि मोजकंच बोला.
नाही, कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमावस्था आहे. नेमकं मी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार तो विषय आता मागे पडला, पण आता दुसराच विषय सुरू झालाय की तुमचाच गट भाजप सोबत जाणार म्हणून थेट केंद्रात.
कार्यकर्ते कुठले दुसरा कुठला विषय सुरू झालाय? अच्छा, डायरेक्ट भाजप सोबत ही नवीन बातमी आली आहे तुम्हाला.
हो हो नाही म्हणून
मला सांगितल्याबद्दल मी आभार आहे. आता मी पण माहिती काढते. तुमचा सोर्स जो आहे आता सांगा ना कधीतरी मला, मी विचारते त्या सोर्सला.
म्हणून महाराष्ट्राला तुम्ही सांगून टाका नेमकं काय तुमची दिशा पुढची राजकारणाची असेल.
माझ्या राजकारणाची दिशा बारामती लोकसभा मतदारसंघाची सेवा करण्याची आहे. महाराष्ट्राचे मूलभूत प्रश्न त्याच्याशी प्रामाणिकपणे दिल्लीमध्ये ते सोडवण्यासाठी लोकांनी मला निवडून दिलंय आणि त्याच्यात पूर्ण प्रांजळपणे ते मी ताकदीने करत राहीन जोपर्यंत श्वासात श्वास आहे.
ताई, दुसरं असं, त्या दिवशी तुम्ही भाषणात बोलताना एक वाक्य वापरलं, वन नेशन वन इलेक्शन साठी आमच्या मतांची खूप महत्वाची भूमिका असणार आहे.
नाही नाही आमच्या नाही, त्या सिलेक्ट त्या नाही जॉईंट पार्लमेंटरी कमिटी आहे आणि सिलेक्ट कमिटी, अशा दोन कमिट्या आता केंद्र सरकारमध्ये कार्यरत आहेत.
तर तुमची काय?
इन्कम टॅक्सची सिलेक्ट कमिटी, आपण सगळे जे इन्कम टॅक्स भरतो त्याच्यात काही नियम कायद्यामध्ये बदल आणतायत आणि ते बिल आम्हाला काहीही करून एक जुलैपर्यंत फायनान्स मिनिस्ट्रीला द्यायचंय, म्हणजे ते मान्सून सेशनला येईल. आणि आता जे पुढचं सव्वीस वर्ष सुरू होईल फायनान्शियल इयर, त्याच्यात नवीन इन्कम टॅक्सचे हे सगळे नियम कायदे जे बदल करू पाहतो केंद्र सरकार, ती जी कमिटी आहे ज्याचा तो अभ्यास करते त्याला सिलेक्ट कमिटी म्हणतात. त्या सिलेक्ट कमिटीमध्ये जय पांडाजी चेअरमन आहेत आणि त्याच्यात मी मेंबर आहे. त्यामुळे त्याच्या मीटिंग्स आणि काही योगायोगाने असं झालं की त्या कमिटीतले पाच लोक ऑपरेशन सिंदूरमध्ये आम्ही सगळे गेलो होतो. त्याच्यामुळे थोडासा आमचा जो ठरलेला कार्यक्रम आहे तो दोन आठवडे मागे चाललाय आणि आम्हाला टार्गेट दिलेलं आहे फायनान्स मिनिस्ट्रीनी. त्यामुळे आता आठवड्यातून दोन तीन दिवस आम्हाला ते मेकअप करून ते बिल वेळेत फायनान्स कमिटीला देतं. ते एक महत्वाचा मुद्दा, ती ती एक मोठी जबाबदारी राष्ट्रवादी congress पक्षावर आहे. आणि J P C, Joint Parliamentary Committee, One Nation One Election, माझं पक्षाचं आदरणीय पवार साहेबांचं मत असं आहे, पक्षाचा चर्चेतून आम्ही सांगितलं की वन नेशन वन इलेक्शन झालं तर आम्हाला अतिशय आनंद आहे. एकदाच ते इलेक्शन घ्या, काही प्रॉब्लेम नाही. पण प्रॉब्लेम असा आहे की हे इम्प्लिमेंटेशन कसं करणं. विचार खूप चांगला आहे पण इम्प्लिमेंटेशन करणं एका सशक्त लोकशाहीमध्ये अवघड आहे. त्याचं कारण असं, समजा उद्या एखादं सरकार पडलं तर मग तुम्ही काय करणार? एकतर आत्ताच वन नेशन वन इलेक्शनची डेडलाईन कधी करणार? म्हणजे आता समजा महाराष्ट्र सहा महिने लोकसभेनंतर आहे, समजा ते केलं, पण युपी अडीच वर्ष पुढे, मग अडीच वर्षाचा टर्म तुम्ही करणार का? मग अडीच वर्षाची टर्म कमी करणार का, वाढवणार का? त्याच्यामुळे ते intention of the government I am not taking away. म्हणजे इच्छा चांगली आहे का? हो चांगली आहे. करणं गरजेचं आहे का? गरजेचं आहे का नाही मला माहिती नाही, कारण का लोकशाहीमध्ये एवढ्या हार्ड अँड फास्ट रूल चालेल का नाही अशी आमची आहे. तर त्याच्यासाठी आम्ही सगळ्या राज्यांमध्ये जातोय, सगळ्या पॉलिटिकल पार्टीज आणि स्टेक होल्डर जे आहेत त्यांची मतं घेतोय की बाबा one nation one election implement करता. आम्ही वकिलांना भेटलो, कॉन्स्टिट्यूशन एक्सपर्ट्सला भेटलो, अनेक पक्षांच्या नेत्यांना भेटलो. आता काम खूप आहे, अजून एक दोन वर्ष काम झाले. म्हणजे पी पी चौधरींचा काल इंटरव्ह्यू आलाय, त्याच्यात पी पी चौधरींनी परवाच्या इंटरव्ह्यूमध्ये असं आलेलं आहे की दोन हजार चौतीस मध्ये जर जमलं तर आम्हाला हे इम्प्लिमेंट करता येईल. त्यामुळे अजून it's in the process, त्याच्यामुळे आता त्याच्यावर बोलणं योग्य होणार नाही मला.
नाही, मुद्दा तोच आहे. तुम्ही एकीकडे इंडिया आघाडीत आहात, म्हणजे सत्तेच्या विरोधात विरोधकांमध्ये आहात आणि तुमचं मत जर राजकीय भूमिकांसाठी असेल, जर सरकारच्या बाजूने असेल तर मग थोडं संभ्रमावस्था निर्माण होते ना याच्यामध्ये.
नाही, congress पण हेच मत आहे ना, congress चं आणि आमचं एकच मत आहे. वन नेशन वन इलेक्शन मध्ये पण तेच मत आहे आणि सिलेक्ट कमिटीमध्ये पण तेच मत आहे. जसं जीएसटी ला आमची सगळ्यांची मतं एकच होती ना, bjp ने आधी विरोध केला पण नंतर जीएसटीचं बिल जे congress ने आणलं, मनमोहन सिंग साहेबांनी आणलं, तेच इम्प्लिमेंट झालं, पण गॅप्सनी. म्हणजे त्याच्यात आमचा एवढाच विरोध होता जीएसटीला, इम्प्लिमेंटेशनच्या गॅप्स येतील त्या कव्हर करा. जे आता ते अमेंडमेंट्स करून बदलायचा प्रयत्न करतायत, जर congress चा आणि युपीएचा तेव्हाच ऐकलं असतं तर एवढे अमेंडमेंट्स करायलाच लागले नसते.
Thank you.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.